जशी संक्रांतीची उत्सुकता असते तशीच बोरन्हानचीही उत्सुकता तेवढीच असते. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजेच क्रिकांत करीचा दिवस आपण त्याला म्हणतो, त्या दिवशीपासून ते रथसप्तमीपर्यंत bornhan केले जाते. जास्त करून लोक करीच्या दिवशीच bornhan करतात. पण ज्या लोकांना करीच्या दिवशी bornhan करणे शक्य नसतं त्यांनी रथसप्तमीपर्यंत कधीही केले तरी चालते. हॅलो एव्हरीवन, आज आमच्या घरी आहे कियांश आणि कौशलचे bornhan. Bornhan म्हटलं की डेकोरेशन तर पाहिजेच आणि त्याचीच तयारी मी करत होते. छान असे दोन काईट वॉल हँगर मी बनवले होते आणि बनवून झाल्यावर ते भिंतीला लावायचंही माझं काम चालू होतं. मध्येच लाईट पण गेली होती गाईज, खूप अंधार वाटत होता. आणि फायनली माझं साधं आणि सुंदर असं डेकोरेशन कंप्लीट झालं. कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा माझं डेकोरेशन. त्यानंतर चालू होतं माझं रांगोळी काढायचं काम. bornhan आहे म्हटल्यावर बोरन्हानला शोभेल अशीच रांगोळी काढण्याचा ट्राय मी करत होते. आणि ही बघा माझी बोरन्हानची रांगोळी तयार झाली आहे. साधी आणि सिंपल अशी रांगोळी आहे. कशी वाटली नक्की सांगा. त्यानंतर मी लगेचच गालीचा वगैरे टाकून घेत होते आणि पाट वगैरे ठेवून सगळं काही आवरून घेत होते. बोरन्हानसाठी लागणारं सर्व साहित्य मी इथे आणून ठेवलं होतं आणि त्याला फुलं फुलांची माळ लावून डेकोरेट करत होते. उशीर होत होता, टाईम होत चालला होता आणि त्यामुळे माझी घाई चालू होती आणि मी पटपट हे सगळं काही केलं. इथे बघा तयार झाल्यानंतर ते किती छान रांगोळी असल्यासारखं वाटत होतं फुलांची, खूप छान वाटत होतं. त्यानंतर लगेचच मुलांना आवरण्यासाठी घेतलं होतं. कौशलला कपडे घालत होते पण त्याची मस्ती बघा, त्याची मस्ती कधी संपतच नाही. कपडेच घालून देत नव्हता, खूप त्रास देत होतो.
अरे इथली गुंडी निघली काय का?
आणि कियांशचं पण छान असं आवरलं होतं. दोघे पण छान दिसत होते ब्लॅक ड्रेसमध्ये. दोघांची मस्ती बघा.
हो झाली. साडेसहा पर्यंत.
त्यानंतर लगेचच मी माझं आवरण्यासाठी घेतलं होतं. फेस मास्क लावला होता त्याआधी, बट तो लवकर वाळतच नव्हता आणि मला खूप घाई होती आवरण्याची. आणि हा बघा माझा बोरन्हानसाठीचा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्लॅक कलरचीच मी साडी घातली होती, मुलांना पण ब्लॅक कलरचेच कपडे घातले होते. आणि हे मी इथे सर्व आवरलेलं होतं, सगळं मांडलेलं होतं, पण मुलांनी परत ते सगळं घेऊन ते खात होते, म्हणून मी ते परत उचलून ठेवलं आणि आता पुन्हा मला ते सगळं मांडावं लागत होतं.
माझ्या नाकात तुली बाई लहानपणी.
इथे सगळं मांडल्यानंतर पुन्हा कौशल ती वाटी घेतच होता चॉकलेटची आणि तीच घेऊन बसला होता. मग मी त्याला ती वाटी घेऊन पाटावर बसण्यासाठी सांगितलं. सर्वांचं ऑप्शन करून झालं होतं आणि आता bornhan करायची वेळ आली.
घे बोरं घे, ह्याच्यातले ह्याच्यातले इकडं पडलेले त्याच्यातले नाही. घे.
घे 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 ना, घे ना. तो घ्यायचं सोडून पळतोय. ए, घे गोळा करून पटापटा. हे घे.
पाय पडले.
चॉकलेट घे. चल बिस्किट धर, धर. ए धर. त्याचं झालं खाऊन, तो आता कशाला लक्ष देतोय?
अरे या.
दाद्या, ऐक ना.
ये देखो, इसकी खुशी तो देखो, बहुत माल लुटा है इसने. इथे बघा मुलांची कशी मस्ती चालू होती. मुलांनी फार त्या मुरमुऱ्यांची चटणीच करून टाकली होती, एवढी त्यांची मस्ती चालू होती. शेवटी आम्ही काढले फोटो. हा आमचा फॅमिली फोटो कसा आहे नक्की सांगा. असं झालं की अंश आणि कौशलचं bornhan celebrate. Like, share and subscribe for this video.